हॅलो,
हा, नमस्कार, सुप्रभात.
सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. जेव्हा कधी आणीबाणी निर्माण होते, तातडी निर्माण होते, तेव्हा त्या आणीबाणीमध्ये, त्या तातडीच्या अवस्थेमध्ये जे कर्तव्य आपण प्रथम करतो, तसंच काहीस आज आपणाला आपलं प्रथम कर्तव्य निभावायचं आहे आणि त्यानंतर आपलं नियमित अर्थातच पुर्ण काम किंवा नारायण गाथेचं निरूपण करायचं आहे. तर हे तातडीचं काम काय आहे? तर हे काम तुम्हाला माहीत असेल तर 28/5/2005, 28 मे 2005 या 2005च्या मे महिन्यामध्ये अत्यंत त्राहिमाम त्राहिमाम अशी स्थिती झाली होती आणि सगळीकडे घामाच्या धारा आणि सर्व पाणवठे आटले आणि सर्व पशु पक्षी आक्रोश करू लागले आणि विना पाणी सृष्टी कशी जगणार अशी परिस्थिती निर्माण झाली. तशीच काहीशी स्थिती आज आहे आणि वर्षा करुणाष्टक रूपाने मेघवृष्टीमध्ये, मेघवृष्टी या पुस्तकामध्ये प्रथम ती प्रार्थना उमटलेली आहे. आणि मेघवृष्टी जरी आपल्याकडे नसले तरी आत्मोपनिषदमध्ये पान 230 आणि 231 वर हे वर्षा करुणाष्टक आलेलं आहे. परंतु तिथे त्याचा अर्थ नाहीये. तर हे जे वर्षा करुणाष्टक आहे म्हणजे त्राही त्राही झालेल्या पृथ्वीला आणि पृथ्वीवरील सर्व सजीव सृष्टीला, पशु पक्षी प्राणी यांना अत्यंत त्रास होत आहे, अत्यंत पृथ्वी विलाप करत आहे आणि सर्वजण शोकमग्न आहेत. पाऊस लांबला आहे आणि सृष्टी टिकणार का न टिकणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अशा वेळेला जसं विश्वाचे आर्त माझ्या मनी उपजले किंवा उमटले, तसं भक्ताच्या हृदयामध्ये हा विश्वाचा आर्तभाव निर्माण होतो आणि भक्ताच्या मनामध्ये निर्माण झालेला विश्वाचा आर्तभाव त्या मुळाशी, त्या सबस्ट्रॅटमशी, त्या पुरुषाशी, त्या द दॅटशी, त्या परमात्म्याशी पोचतो आणि त्यानंतर सात प्रतिसाद रूपे दिलेल्या साधेला परमेश्वर प्रतिसाद देतो आणि प्रार्थना रूपे जे इष्ट आहे, जे मन मंगलकारक आहे ते घडून येतो. अशा अर्थाने हे वर्षा करुणाष्टक आहे. याच्यामध्ये 8 कडवी आहेत आणि पाऊस पडावा म्हणून अत्यंत करुण अंतःकरणाने, आर्द्रतेने आणि विश्वाचं आर्त आपल्या हृदयात सामावून गायलेलं म्हटलेलं असं हे वर्षा करुणाष्टक आहे. तर त्याचा प्रथम अर्थ समजून घेऊया आणि नंतर ते वर्षा करुणाष्टक जरी आपल्याजवळ मेघवृष्टी पुस्तक नसेल तरी बऱ्याच जणांजवळ आत्मोपनिषद पुस्तक आहे किंवा त्याचं वाचन आपण केलेलं आहे. तर ज्यांच्याजवळ आत्मोपनिषद आहे त्यांना 230-31 पानावर हे काव्य पाहायला मिळेल. आणि मेघवृष्टी फार कमी जणांजवळ असेल त्यांना अर्थातच हे काव्य 231, 32, 33 या पानावरती अर्थासहित बघायला मिळेल. तर आत्मोपनिषदमध्ये अर्थ सांगितला नसल्या कारणाने प्रथम अर्थ विशद करूया आणि नंतर ते काव्य गायन, ध्यान पुष्प किंवा ध्यानातून केलेली प्रार्थना रूपी भक्ती त्या मुळापर्यंत आपण पोचूया आणि बघूया या पृथ्वीवरती, या सृष्टीवरती आवश्यक ती वृष्टी आपल्याला मिळते का कसं. आपण अत्यंत तळमळीने प्रार्थना करणं हे आपल्या हातात आहे. आपण तळमळीने साध घालणं आपल्या हातात आहे. प्रतिसाद देणं ते त्याचं काम आहे, तो जरूर ते करील, परंतु आपण विश्वासाने त्याला साथ घातली पाहिजे. तर आता अर्थ बघा. तर अर्थ या वर्षाकरुणाष्टकाचा कडव्या गणित अर्थ आहे. तर 8 कडव्याचा प्रथम 8 कडव्याचा प्रथम अर्थ वाचूया. हे विश्वंभरा, विश्वात्मका, विश्वदेवा, तू अनादि अनंत असून सर्व जगाचा मूळ आधार आहेस. तू सर्व उत्पत्ती, स्थिती, लय यांचे कारण आहेस. हे जगदाच्या आधारा, तू भक्ताची प्रार्थना ऐक आणि तुझ्या हृदयात भक्ताकरता करुणा निर्माण होऊन ती करुणा प्रवाहित होऊ दे, स्रवू दे आणि वृष्टी रूपे या सृष्टीवर तिचा वर्षा होऊ दे. आता तुझी मानस पूजा मी पुढीलप्रमाणे करीत आहे. माझ्या हृदयातील भक्ती सलिलाने म्हणजे भक्तिरूपी पाण्याने मी तुला अभिषेक करतो आणि माझ्या उच्छ्वासाने म्हणजे श्वासोच्छ्वासाने मी तुला पुसून कोरडा म्हणजे शोष करतो. माझ्या प्रफुल्लित टवटवीत भक्तिभावपूर्ण मनाने म्हणजे सुमनाने मी तुला सुगंधाचे लेपन करतो. माझ्या पंचप्राणरूपी पुष्पाने, प्राण अपान व्यान उदान समान असे 5 प्राण, त्या पंचप्राणरूपी पुष्पाने मी तुझे पूजन करतो. माझी 10 इंद्रिये, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिये मी एकवटून माझ्या 11व्या इंद्रियात म्हणजे अंतःकरणात त्याचे तेज सामावून घेतो आणि त्या 11व्या इंद्रियातील तेजाने तुझी तेजारती ओवाळतो. ही मानस पूजा, ही माझी मानस पूजा तू मान्य कर आणि माझे आरुष आत्मनिवेदन म्हणजे असंबद्ध किंवा वेडे वाकडे परंतु आत्म्याला उद्देशून केलेले अत्यंत सच्चे सच्चे किंवा अत्यंत सच्च अत्यंत सत्य असं हे प्रार्थनारूपी भाषण, भले ते असंबद्ध असेल, वेडेवाकडे असेल, परंतु आत्म्याला उद्देशून केलेली ही जी प्रार्थना आहे, जे भाषण आहे ते पूर्ण सत्य आहे, ते तू यथार्थतेने समजून घे. हे ईश्वरा, तुझी पृथ्वी म्हणजे धरा ग्रीष्माने अतिशय तप्त झाली आहे. तिचे सांत्वन करण्यासाठी, तिला शांत करण्यासाठी हे भगवंता तुम्ही त्वरा करा, त्वरा करा, घाई करा. सारे पाण्यातील व वनातील पशु म्हणजे सारे जलचर व वनचर सारे प्राणी त्रासले आहेत. सर्व वने अरण्ये लोक आणि त्यांची मने म्हणजे जनमने म्हणजे लोकांची मने पाण्याच्या अभावी आणि ग्रीष्माच्या तापेने कोळली आहेत. झरे नद्या सारे पाणवठे वृक्ष शुष्क वाळले आहेत, आटले आहेत. कुठेही पाणी आढळत नाही. पक्ष्यांनी आक्रंदन आक्रोश सुरू केला आहे. वर्षावृष्टी झाल्याखेरीज तुझी सृष्टी चालणार तरी कशी? खरे तर हे तुला सांगावे लागते ते योग्य नाही. असे तुला सांगणे म्हणजे तुला मुका बहिरा अंध समजण्यासारखे आहे असं नाही का होत? बरे, तुला खरोखरच शून्य निर्गुण निराकार मानले, तू मूढ किंवा मूर्ख आहेस, मुका बहिरा अंध आहे असे समजले तर हा प्रश्न पडतो की हे जर मानलं तरी ते पटत नाही. कारण जर तू खरोखरच निर्गुण निराकार मुका बहिरा अंध असशील तर या शून्यातून अवघ्या सृष्टीचा पसारा, हे विश्वरूप, हे गूढ कसे बरे जन्माला आले? तुला जर शून्य म्हणावे, तुला निर्गुण निराकार म्हणावे, तुला नथिंग म्हणावे आणि त्यामुळे तुला मुका बहिरा अंध समजावे, तर या नथिंगनेस मधून हे विश्वाचं गूढ कसं जन्माला आलं? म्हणजे everything has come from nothing जे म्हणतात ते कसे जन्माला आलं असा नवीन प्रश्न डोळ्यासमोर उभा राहतोच. म्हणून जरी तू मुका बहिरा आंधळा आहेस असं वाटलं तरी तू तसा निश्चित नसावास. पण तुझ्या अशा नथिंगनेस मधून जर विश्व जन्माला येत असेल तर हे जे तुझा नथिंगनेस आहे तो तितका प्रभावी आहे की तुला कान नाक डोळे वाचेची गरजच नाही. तुझ्यामधून जे बाहेर येतं ते तुला न समजता आलं तरी सुद्धा तुला न समजताही त्याचे संरक्षण करण्यासाठी तू सक्षम आहेस. त्यामुळे तुला मुकाबैरा अंध समजले, शून्य निर्गुण निराकार मानले तरी सुद्धा ते बुद्धीला पटत नाही. पण अशा शून्यातून हे गूढ विश्वाचं रूप जन्माला आलं असं म्हटल्यानंतर तुला नेमके काय म्हणावे असा नवीन प्रश्न डोळ्यासमोर उभा राहतो. नाही, तू निश्चितच संवेदन शून्य नाहीस. तू निश्चितच स्वतःच्या संवेदना स्वतःच जाणणारा स्वसंवेद्य आत्मा आहेस. हे जगदाधारा, तू आत्मरूपच आहेस, तू आत्मदेवच आहेस. सर्व विश्वव्यापी मूक आणि मुखरित म्हणजे मौनातील आणि मुखरित म्हणजे बोलण्याजोग्या सर्व विश्वातील किंवा सर्व विश्वव्यापी मूक आणि मुखरित म्हणजे मौन आणि बोलण्यायोग्य संवेदनांचे मूळ रूप तू आहेस. तू भक्ताच्या हृदयात करुणारूपाने राहतोस. तीच करुणा भक्ताद्वारे आर्द्र प्रेमळ शब्दाने प्रार्थनारूपी बाहेर पडते. संवेदनांचे मूर्त रूप म्हणजेच प्रार्थना, तेच दृश्य रूप होय. आता तो प्रार्थनारूपी करुणा रसच या तुझ्या सृष्टीला संजीवन तेज चैतन्य प्रदान करणारा ठरो. ही करुणाच मेघवृष्टीद्वारे वर्षून सृष्टीचे रक्षण करो. हे आत्मदेवा, संवेदनांच्या देवा, तूच तर करुणा आणि दयाळू असा वरुण म्हणजे पावसाची देवता किंवा समुद्राची मूळ अधिष्ठात्री असून तू भरभरून जलवर्षाव म्हणजे तुझ्या प्रेमाचा वर्षाव करावा. जर तू खरोखरच भक्ताचा भक्त सखा किंवा आत्मसखा मित्र असशील तर हे बोल वाया जाणार नाहीत. अत्यंत निर्मल, सरळ, निष्कपट भावाने तुझी प्रार्थना केली असता तो उचितपणे, आकस्मिकपणे मेघवृष्टीद्वारे, जलवृष्टीद्वारे तुझा प्रसाद भक्ताला देशीलच देशील. असे हे वर्षा करुणाष्टक पाऊस पडावा म्हणून करुण अंतःकरणाने गायलेली ही आठ कडवी असून नारायण त्याचा अध्यापक, शिकवणारा किंवा पाठक आहे. ते अंतःकरणात दृढ धरून गायले तर साऱ्या सृष्टीकरता उदंड पाणी, वर्षा, पाऊस निश्चितच उपलब्ध होईल. तर इथे नारायण पाठक आहे म्हटलेला आहे. तर हा नारायण म्हणजे दुसरा दिवसा कोण नसून विश्वाच्या मुळाशी जो असलेला आदी नारायण आहे त्यानेच या सामान्य नारायणाच्या मुखातून प्रवाहित होऊन हे वर्षा करुणाष्टक उद्भवलेलं आहे. त्याचा अनुभव आपण सर्वांनी घ्यावा आणि अत्यंत स्थिर, दृढ, शांत मनाने आणि भक्ती रसात तन्मय होऊन हे वर्षा करुणाष्टक आपण ऐकावे, ऐकता ऐकता म्हणावे आणि पहावे खरोखरच हा सुसंवेद्य आत्मदेव आहे, तो आपल्यावर कृपा करतो अथवा नाही. प्रत्यक्ष अनुभूती घ्या, प्रचिती घ्या आणि नंतरच ठरवा खरे काय ते, खोटे काय ते. तर आता वर्षा करुणाष्टक म्हणत आहे, ते नीट शांतपणे संपूर्ण चैतन्य कानामध्ये आणून ऐका अशी आपल्याला विनंती आहे. ओम विश्वात्मका विश्वदेवा विश्वंभरा आदिकारणा अनादि अनंता जगदाधारा दाधारा ऐकावी भक्ताची प्रार्थना श्रवो तव हृदयी भक्ता लागी करुणा भक्ती सलिली करीन तुझ अभिषेक उच्छ्वासे तदनंतरी शोष सुमने सुगंधलेपन पंचप्राण पुष्पे पूजन चैतन्याची तेजारती एकवटुने दशेंद्रिये एकादशी घ्यावी मानस पूजा मानून समजोनी घेई आरुष आत्मनिवेदन ग्रीष्मे तप्त जाहली. तव धरा तव धरा आता त्वरा करा त्वरा करा. संत्रस्त सारी जलचरे वनचरे शुष्क झाली. जनमने अनवने निर्झर सरितावघे पाणवठे वृक्ष शुष्क कोठे जलना भेटे. पक्षी आक्रंदिती आक्रोश मांडिती विनावृष्टी कैसी चाले तव सृष्टी. हे तुझसी जरी सांगावे लागे मूक बधिर अंध तरी तुझ कान समजावे. जरी ऐसे तुझ शून्याकार मूढ मानिले तरी कैसे सृष्टीचे विश्वरूप गूढ उपजले. तू तर खचितची स्वसंवेद्य आत्मरूप अवघा संवेदनांचे मूळ रूप. भक्त हृदयी करुणारूप प्रार्थनारूपी आर्द्ररूप. तो करुणारस होवो संजीवक वृष्टीरूपे वर्षोनी तव सृष्टी तारक. आत्मदेवा तुची करुण वरुण आता वर्षावे भरभरून न ठरावे बोल पुकार. जरी तू भक्त आत्मसखा निर्मल भावे तुझ प्रार्थिता मेघवृष्टी वर्षावे अवचिता. ऐसे वर्षा करुणाष्टक नारायण तयाचा पाठक. दृढभावे धरितांतःकरणी सृष्टी होईल उदंड पाणी उदंड पाणी उदंड पाणी. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. ब्रह्मार्पणमस्तु अस्तु.